नमस्कार, OOAcademy पुणेमध्ये या ठिकाणी स्वागत आहे. आज आपण खास महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहे. आजचा आपला जो विषय आहे या ठिकाणी आपण टायटल बघितलेलंच आहे की या ठिकाणी आरोग्यसेवका भरतीमध्ये जो गैरप्रकार किंवा या ठिकाणी जी परीक्षा आहे ती IBPSची पूर्ण चेक करण्याची मागणी किंवा या ठिकाणी जो परीक्षेचा कट ऑफ जो दर्जा होता 45% तो कमी करण्याचं जे काय आहे ते संपूर्ण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रत्येकालाच व्हिडिओ आवडेल असं नाही आहे, कारण की कोणाच्या बाजूनं कोणाच्या विषयी चांगलं असेल, कोणाच्या विषयी वाईट वाटत असेल तर ते आपापले मत आहेत, त्यानुसार आपण या ठिकाणी कमेंट करायचे आहे. आपल्याला काय करायचं ते सुद्धा आपण कमेंट करायची आहे. बाकी आपल्यासाठी ANM 2025 असा हा आपण ग्रुप तयार केलेलाच आहे. या ग्रुपला जाऊन आपण अजून चर्चा काय करायचं आहे ते करू शकता. ठीक आहे, तर या ठिकाणी हे पत्र लिहिलेलं आहे एकनाथराव शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पाटील, गिरीश महाजन आणि ग्रामविकास मंत्रालय, मुख्य सचिव महाराष्ट्र शासन, प्रधान सचिव महाराष्ट्र शासन. तसंच या ठिकाणी काय सांगितलेलं आहे बघा, विषय आहे आपण पूर्ण बघू शकता. हे जे पत्र आहे यात काय काय बोललेलं आहे. जिल्हा परिषदच्या आरोग्य सेवक महिला पदभरतीमध्ये परीक्षा पद्धत आणि जिल्हा परिषदेचा गोंधळ यामुळे स्पर्धेच्या युगात रिक्त पदसंख्येनुसार पदभरतीकरता पात्र उमेदवार न मिळाल्यामुळे पूर्ण पदभरती प्रक्रियेची चौकशी करण्याबाबत आणि परीक्षा घेणाऱ्या कंपनीला IBPS परीक्षेबाबत यानंतर काम न देण्याबाबत तसंच 35% मार्क असलेल्या आरोग्य सेविका यांना पात्र करण्याबाबतचं हे पत्र आहे. हे आरोग्य सेविकेची जी संघटना आहे त्यांनी पत्र दिलेलं आहे. या पत्रात काय काय म्हटलेलं आहे आणि त्याच्यानंतर ते काय काय करणार आहे हे संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहे. तर सगळ्यात अगोदर व्हिडिओला लाईक करून टाका आणि हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राभर जेवढे तुमचे नर्सेसचे ग्रुप असतील, नर्सिंगचे कॉलेजेस असतील, सर्व तिकडे त्या ठिकाणी काय शेअर करायचं आहे. तसंच तर बघा या ठिकाणी महोदय, अनेक कर्मचारी पदभरतीमध्ये गोंधळ निर्माण करणाऱ्या आणि 10 वर्षापूर्वी ही परीक्षा मध्ये गोंधळ निर्माण करणाऱ्या IBPS या कंपनीला परिषदेच्या आरोग्य विभागातील पदभरतीचे काम देण्यात आले. जिल्हा परिषदनं 2019ला रद्द केलेल्या पदभरतीची जाहिरात जानेवारी 23ला दिली आणि 24ला पदभरतीची प्रक्रिया पूर्ण केली, असं या ठिकाणी पहिल्या पेजमध्ये सांगितलेलं आहे. या कंपनीने महाराष्ट्र राज्यातील महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलच्या शिक्षण पद्धतीचे धिंडवडे काढीत राज्यात आरोग्य सेविका पदाकरता पदभरती घेतली. त्या पदाकरता प्रतीक्षा यादी तर सोडा, जेवढे पदे भरायचे आहेत तेवढे उमेदवार पात्र न करण्याचा विक्रम या कंपनीने महाराष्ट्रभर केलेला आहे.
या उदाहरणार्थ यवतमाळ जिल्ह्यात 335 आरोग्य सेविका या पदाकरता जाहिरात आली, त्यामध्ये फक्त 103 आरोग्य सेविका शासन निर्णयानुसार पात्र झाल्या. 103 मध्ये शैक्षणिक अर्हता धारण केलेल्या फक्त 70 आहेत आणि 30च्या जवळपास उच्च शैक्षणिक अर्हता धारण केलेले म्हणजेच काय GNM आणि BSc nursing झालेल्या आहेत. उच्च शैक्षणिक धारक उमेदवार यांचा समावेश होण्यास आणि परीक्षा घेण्यास कंपनी आणि जिल्हा परिषद या ठिकाणी जबाबदार आहे. परीक्षा ही जिल्हा परिषदेच्या रिक्त पदाची होती, तेव्हा शैक्षणिक पात्रता कोणती आणि त्या पात्रतानुसार आलेले अर्ज केलेले अर्ज उमेदवार परीक्षेस पात्र की अपात्र ही ठरवण्याची तपासणीची जबाबदारी ही जिल्हा परिषदची होती. पण जाहिरात आली की मेरिट लिस्ट जाहीर होईपर्यंत जिल्हा परिषद नाम निराळे होता, त्यानंतर कंपनी आणि जिल्हा परिषदचं काही देणं घेणं नाही अशा आविर्भावात या परीक्षा घेतात. जाहिरातीमध्ये आरोग्य परिचारिका हा शब्दप्रयोग जाणीवपूर्वक उच्च शैक्षणिक अर्हता धारक यांची दिशाभूल करण्याकरता करण्यात आला असं यांचं म्हणणं आहे. यांचं म्हणणं असं आहे की या जाहिरातीनुसार उच्च शैक्षणिक अर्हताधारक GNM आणि BSc nursing यांनी अर्ज केले. आलेल्या अर्जाची पडताळणी खरे तर जिल्हा परिषदनं करायला पाहिजे होती, पण ती करण्यात आली नाही आणि फक्त परीक्षेकडून जे पात्र आहेत त्यांच्याकडून फक्त पैसे उकळण्याचा या ठिकाणी काय केलेलं आहे पाहिजे होती, पण त्यांनी ती केली नाही. म्हणजे त्यांनी त्या ठिकाणी तिथंच थांबवायला पाहिजे होते, मात्र ती करण्यात आली नव्हती. त्यांना परीक्षेकरता देखील पात्र केले, त्यांनी परीक्षा दिली आणि ते गुणवत्ता यादीतही आले. जिल्हा परिषदच्या सेवा प्रवेश नियमामध्ये आरोग्य सेविका करता सहाय्यक प्रसविका हा शब्द प्रयोग आहे. उच्च शैक्षणिक अर्हताधारक उमेदवार यांनी अर्ज करावा, त्यांच्याकडून ही परीक्षा फी जमा करण्याकरता जाहिरातीमध्ये आरोग्य परिचारिका हा शब्द प्रयोग करण्यात आलेला आहे. नंतर महोदय ही परीक्षा आरोग्य सेविका यांची होती आणि तसंही GNM NM वाल्यांपासून भरपूर पैसे मिळाले, त्यांचे डॉक्युमेंटसुद्धा व्हेरिफिकेशनसाठी त्यांचा खर्च झाला. बऱ्याचशा गोष्टी ऑलरेडी झालेल्या आहेतच, आपल्याला माहिती आहे. राज्यामध्ये 10 ते 15 वर्षापासून आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी आरोग्य सेविका कार्यरत आहे. त्या पदावर कार्यरत असलेल्या आरोग्य सेविका ही परीक्षा पास होऊ शकल्या नाही, कारण की ते ऑलरेडी काम करत होत्या. विशेषतः ज्या आरोग्य सेविका पदाची परीक्षा आहे त्या पदाकरता BSc nursing उमेदवार हे पाठ्यक्रम शिकवण्याचे काम करतात. ते उच्च शैक्षणिक अर्हताधारक BSc nursing अनेक उमेदवार परीक्षा दिल्यानंतर गुणवत्ता यादीत आले नाहीत, म्हणजे पाठ्यक्रम शिकवणारा मास्तरही नापास. बरोबर आहे. या ठिकाणी ही गोष्ट खरी आहे की GNM वाले यांना शिकवतात, पण GNM वाल्यांनाच काही आलं नाही तर ही परीक्षा किती कठीण प्रमाणात घेतली आहे हे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. नापास.
नंतर तेव्हा आरोग्य सेविकेच्या परीक्षेचा पेपर हा आरोग्य सेविका निवडण्यासाठी होता की क्लास 1 क्लास 2चे अधिकारी निवडण्याचा होता? क्लास 1 निवडण्याचा होता. अधिकारी पदावरील परीक्षेत उमेदवार मिळतातच व अनेक उमेदवार प्रतीक्षा यादीवर पण असतात. मात्र अपात्र ठरलेल्या आरोग्य सेविका यांच्यामध्ये वेगळीच चर्चा आहे. असं म्हटलं जातं की लाडकी बहीण योजनेचा खर्च मॅनेज करण्याकरता आरोग्य सेविका यांच्या निवडणुका किंवा नियुक्त्या यांना अपात्र करून वेतनावरील खर्च वाचवण्याकरता शासनाने कंपनीला हाताशी धरून आमच्या भविष्याशी खेळ खेळला आहे आणि हा त्यांचा दावा पटण्यासारखा. ही अशी कोणतीही पदभरतीची प्रक्रिया आहे. प्रचंड स्पर्धेच्या काळात हजारो उमेदवारांमधून शेकडो पात्र उमेदवार देखील मिळत नाहीत. विशेषतः या पदावर काम करण्याकरता जो पाठ्यक्रम आहे तो शिकवणारे BSc nursing हे मोजके उमेदवार गुणवत्ता यादीत येतात. जनहितार्थ मोठ्या प्रमाणात आरोग्य सेविका यांचे पदे रिक्त राहणे हा जनतेच्या आरोग्य सेवेचा हक्क नाकारणं ही गोष्ट मात्र खरी आहे. या पत्रात असं म्हटलेलं आहे की महोदय, 10 वर्षापासून या पदाकरता पदभरती नाही. या पदावर काम करणाऱ्या ग्रामीण भागात आरोग्य सेवा पुरवतात. 2001च्या लोकसंख्येच्या आधारित आकृतीबंध शासनानं 17 जानेवारी 2013ला मंजूर केला. टप्प्याटप्प्याने 2017पर्यंत पदभरती करण्याच्या सूचना सार्वजनिक आरोग्य विभागाच्या शासन निर्णयात आहे. 2024पर्यंत आरोग्य सेविका पदभरती पूर्ण झाली नाही. मंजूर पदाच्या 30% आरोग्य अभियानमधील कर्मचारी यांचे समायोजनाने सहज पद भरती होणारी प्रक्रिया ती देखील पूर्ण झाली नाही. समांतर आरक्षणामधील पेसामधील रिक्त पदाचा आढावा सुद्धा अजून घेतला नाही. माजी सैनिक, अंशकालीन कर्मचारी या पदाकरता मोठ्या प्रमाणात राखीव पदे आहेत. अशा पात्रतेचे या पदावर उमेदवार मिळत नाहीत. तेव्हा 3 वर्ष कालावधीनंतर ती पदे खुली करण्यात यावी. पेसामध्ये आदिवासी समाजाकरता राखीव पदे आहेत, त्यामधील व ते त्या भागातील रहिवासी असावीत ही अट काढून टाकण्यात यावी. इतर भागातील समाजाकरता खुली करावी. परीक्षा देणारे यांना किती मार्क मिळाले, त्यांची आन्सर की का उपलब्ध करून देण्यात आली नाही? जेवढ्या उमेदवारांनी परीक्षा दिली त्या सर्वांना आपल्याला किती गुण मिळाले हे जाणून घेण्याचा अधिकार का नाकारण्यात आला? परीक्षा दिलेल्या व्यक्तीला परीक्षा फी दिल्यामुळे आपल्याला किती मार्क मिळाले हे जाणून घेण्याचा अधिकार आहे. फी नाही दिली तरीसुद्धा जाणून घ्यायचा अधिकार असायलाच पाहिजे असं. आणि शेवटचं आहे की गैरप्रकार उघडकीस येणार कसा, आक्षेप कुठल्या आधारावर नोंदवायचा हा प्रश्न परीक्षा दिलेल्या उमेदवार यांच्या समोर आहे. आन्सर की उपलब्ध केली असती आणि संबंधित उमेदवाराला यांना वाटले असते अपेक्षित मार्क मिळाले नाही, त्याने आक्षेप नोंदविला असता, प्रश्नाचा सुद्धा डाऊट नोंदवला असता, मात्र तशी कंडिशन आलीच नाही.
गुणवत्ताधारक यांचे नाव, पत्ता, मोबाईल नंबर न टाकण्याचे कारण कोणी कोणाच्या संपर्कात येऊ नये, परीक्षेच्या गोंधळाबाबत व्यापक चर्चा होऊ नये याची दक्षता जिल्हा परिषद आणि कंपनी घेत आहेत असं दिसून येत आहे. या ठिकाणी कोणकोणत्या मागण्या केलेल्या आहेत बघा. सहाय्यकारी प्रसविकासोबत आरोग्य परिचारिका हा शब्दप्रयोग का करण्यात आला? सेवा प्रवेश नियमामध्ये आरोग्य परिचारिका हा शब्द प्रयोग आरोग्य सेवक महिला करता नाही, हे खरं आहे. दुसरा, पेपरचा दर्जा एवढा कठीण ठेवण्यामागचा हेतू काय? ज्या कारणाने रिक्त पदा एवढे उमेदवार उपलब्ध झाले नाहीत, कंपनीचा मोठ्या प्रमाणात रिक्त पदे ठेवून भविष्यात त्या भरतीकरता काम मिळवण्याचा उद्देश होता. नंबर 3, उच्च शैक्षणिक अर्हता धारक परीक्षेकरता पात्र नव्हते तर त्यांचे अर्ज का स्वीकारण्यात आले? त्यांना परीक्षेकरता पात्र का करण्यात आले? जाहिरातीमध्ये आरोग्य परिचारिका शब्दप्रयोग केल्याने त्यांनी अर्ज केले. नंतर आन्सर की जाहीर केली नाही, ती जाहीर करण्यात यावी जेणेकरून त्यांना खात्री पडली असती. परीक्षा दिलेल्या सर्व महिला उमेदवार यांना आपल्याला किती मार्क आहेत हे माहिती करून घेण्याचा अधिकार आहे. प्रथमतः IBPS कंपनीने पूर्ण उमेदवार यांना किती मार्क मिळाले हे जाहीर करून नंतर जिल्हा परिषदने 90 मार्कावरील कट ऑफ लिस्ट जाहीर करायला पाहिजे. सर्व उमेदवार यांचा निकाल जाहीर झाला नाही. गुणवत्ता यादीमधील उमेदवार यांचे पत्ते, मोबाईल नंबर गोपनीय ठेवल्याने संबंधितांनी परीक्षा दिली का नाही दिली हे सुद्धा ठरवता येत नाही, खात्री करता येत नाही. पेपरमधील प्रश्न ठरवताना कंपनी ग्रामविकास विभागातील अधिकारी, पाठ्यक्रम तयार करणारे मंडळातील वरिष्ठ अधिकारी प्रश्नसंच ठरविताना समावेश करतात की कंपनी आपल्याकडील अधिकारी वर्गाच्या म्हटल्याप्रमाणे पेपर तयार करतात याची चौकशी करण्यात यावी. तर असे या ठिकाणी मागण्या केलेल्या आहेत. पुढच्या परीक्षेकरता कोण पात्र कोण अपात्र ठरवण्यात जबाबदारी जिल्हा परिषद का पार पाडत नाही? पुन्हा IBPS कंपनीकडे वर्ग 3च्या कर्मचारी भरतीचे काम देण्यात येऊ नये. या कंपनीला आवश्यक असलेला वर्ग 3-4 करता आवश्यक अभ्यासक्रम महाराष्ट्र शासनाने तयार केला नाही. परीक्षा फी उकळण्याकरता ही कंपनी महाराष्ट्रातील बेरोजगार यांच्या भविष्याशी खेळ खेळत आहे आणि जाहिरातीनुसार 45% मार्कनुसार उमेदवार न मिळाल्यामुळे 45% या अटीमध्ये भरतीकरता अट शिथिल करून 35% मार्काची अट ठेवण्यात यावी. 35% मार्क मिळालेल्या रिक्त पदानुसार या ठिकाणी उर्वरित पात्र आरोग्य सेविकामधून पदभरती पूर्ण करावी आणि पदभरतीबाबत चौकशी करावी ही विनंती देण्यात आलेली आहे. यवतमाळ येथून दिलेली आहे. अशोक जयसिंगपुरे, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य नर्सेस आणि आरोग्य कर्मचारी संघटना, रजिस्टर नंबर आहे 3881. राज्य सरचिटणीस यांची सुद्धा संघटना, यांचा सुद्धा नंबर तुम्हाला दिलेला आहे. तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही यांच्याशी बोलू शकता, जेणेकरून तुमचा प्रॉब्लेम काय असेल तो सॉल्व्ह होऊ शकतो. तर या ठिकाणी मला असं वाटतंय हे सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, मात्र IBPS कंपनीनं आपल्याला त्यांचे मार्क, आपले मार्क हे दाखवायला पाहिजेत. मात्र हे दाखवण्यासाठी आता आपण काय करू शकतो, तर आपण PIL दाखल करू शकतो. PILमध्ये कोर्टात केस टाकावी लागते, मात्र त्या कोर्टात केस टाकण्यासाठी कोणीतरी ती जबाबदारी घ्यायला पाहिजे. जर तुमच्यापैकी कोणी असं असेल तर आपला ANM 2024-25 हा ग्रुप आहे, या ग्रुपवर या. ज्यांना वाटतं की त्यांचे मार्क चुकीचे आहेत, कमी आहेत किंवा दाखवलेच नाहीत, तर त्या सर्व लोकांनी एकत्र आलं पाहिजे, तेव्हाच तुम्ही काहीतरी करू शकता. अन्यथा तुम्ही तुमच्या घरी, मी माझ्या घरी असं जर केलं प्रत्येकानं तर याचं काही होणार नाही आणि भविष्यात हे असंच होईल. तर मला तरी वाटते की खरंच सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे, कोणीतरी याची जिम्मेदारी घेण्याची गरज आहे. मी बरेच वेळेस आपल्याला सगळ्यांना विनंत्या केल्या होत्या, मात्र आपल्या ऑफिसपर्यंत, अकॅडमीपर्यंत कोणीही पर्सनली आलं नाही, त्यामुळे मी सुद्धा काही करू शकलो नाही. माझा एवढा कॉन्टॅक्ट असून, सर्व लोक मला ओळखत असून, सर्व लोकांना माझे व्हिडिओजसुद्धा माहीत असून, पण मला असं वाटतं की प्रत्येकानं आपापलं बघितलं आणि मला वेळ नाही अशी प्रत्येकाची मानसिकता असल्यामुळे या ठिकाणी आज तुम्ही घरी आहे. ठीक आहे, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही त्या ग्रुपवर आहे, माझा नंबर आपल्याकडे आहेच. आणि येणाऱ्या काळामध्ये GNMची जी जाहिरात आहे तुम्ही ती जाहिरात जॉईन बघू शकता, तिची तुम्ही तयारी करू शकता आणि ही ज्या रिक्त जागा आहे त्याच्यासाठी भरती लवकरात लवकर यावी यासाठी आपण एकत्र येणं हे आवश्यक आहे. तर येथे मी थांबतो. Thank you, धन्यवाद.